पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. पुरे झाली कोल्हे कुई.
हसला इचकून दात दात बहिणीवरती घाण, हुजरेगिरी साहेबांची करून घालून बसला मान.
पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई.
नाव घेतो छत्रपतींच काम औरंग्याच, मनामध्ये आहे काळ बेर म्हणून करतो केर.
पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. दादा, यांच्या तोतारीची पिपाणी कशी वागणार आहे दाखव की.
पा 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 पा. <laughs> हे रेडी का? रेडी, 1 2 3. Third class.
अरे अरे सुरात ये, यांच्यासारखा तू पण बेताल झालास का?
थर्ड क्लास हसणं यांचं साऱ्या जगाने बघितलं. महिलांबद्दल किती अनादर यांनी स्वतःच दाखवलं. दखल याची मतामधून जनता आता घेईल. नारळ देऊन यांना आता घरी बसवलं जाईल. 13 तारीख लक्षात ठेवा, मतदानाला निघा. 5 वर्षे न फिरकणारा कोल्हा घरी बसवा.
पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई. पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई.
पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई, पुरे झाली कोल्हे कुई कोल्हे कुई कोल्हे कुई.
मित्रांनो, ज्याप्रमाणे पत्रकार परिषद सुरू असताना sharad pawar सुनेत्रा वहिनींवर बोलून गेले की त्या बाहेरच्या आहेत, यावर अमोल कोल्हे सकट पवारांच्या आजूबाजूला बसलेली मंडळी दात विचकून हसत होती. यांच्या या वागण्याने कौरव सभेचं दर्शन झालेलं आहे. एकीकडे अमोल कोल्हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका नाटक, मालिका आणि सिनेमामधून करतात आणि दुसरीकडे एका महिलेचा अनादर होत असताना त्यावर दात विचकून हसतात. याचा अर्थ सरळ आहे की शिवाजी महाराजांची शिकवण अमोल कोल्हे यांच्या ठाई अजिबातच नाही. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, ती प्रतिमा घेण्यासाठी नकार दिला. इतकंच काय, तर त्यांनी ती प्रतिमा मंचावरून हटवली. हा महाराष्ट्राचा अपमान नाही का? आता मराठी अस्मिता कुठे गेली आहे? यावर अमोल कोल्हे काही बोलणार आहेत का, की नेहमीप्रमाणे sharad pawar यांच्यासारखीच सोयीस्कर भूमिका घ्यायची? स्वतःला इलिट समजणाऱ्या, म्हणजे इलिट क्लास समजणाऱ्या या नेत्यांना नेमका अशाच गोष्टींचा स्मृतिभ्रंश होतो. मात्र या गोष्टी यांच्या पुन्हा पुन्हा लक्षात आणून देण्यासाठी आम्ही आहोत की. मित्रांनो, आजचं विडंबन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमधून नक्की कळवा. अमोल कोल्हे यांच्या या वागण्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक देखील आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.